कर्नाटक आरक्षणाच्या कायद्याबाबत महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांनी आपली भूमिका मांडली. आरक्षण देताना नोकऱ्या आहेत का याचाही विचार करावा असं मत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी व्यक्त केले. तर खासगी क्षेत्रातल्या आरक्षणाबाबत महाराष्ट्रात कायदा नाही, मात्र नियम आहेत असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय. त्याचबरोबर कर्नाटक सरकारच्या निर्णयाचं स्वागत करतो अशी प्रतिक्रिया मनसे नेते नितीन सरदेसाई यांनी दिली आहे.
कर्नाटक सरकारच्या या आदेशाचा अभ्यास करावा लागेल. त्याच्यात मला असं वाटतं, समजा आता आपण एखाद्या जिल्ह्यात आहोत, समजा आपण विदर्भात आहोत, तर विदर्भातल्या जिल्ह्यामध्ये विदर्भातल्याच स्थानिकांना रोजगार मिळावा अशी सुद्धा भूमिका आहे काही जणांची. मराठवाडा आहे, mumbai आहे, पण मला असं वाटतं त्याचा अभ्यास केला पाहिजे, कारण शेवटी रोजगार कुठं उपलब्ध आहे, नुसतं रिझर्वेशन देऊनही काही फायदा नाही. आता एखाद्या जिल्ह्यामध्ये रोजगारच नसेल, आता संभाजीनगर, आता मराठवाडा विभागाला बीडमध्ये कमी रोजगार आहे, धाराशिवमध्ये कमी रोजगार आहे.
त्या त्या राज्यामधल्या भूमिपुत्रांना त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये कामाच्या, नोकरीच्या, व्यवसायाच्या संधी ह्या प्राधान्याने मिळाल्या पाहिजेत अशी मनसेची भूमिका पहिल्यापासून राहिलेली आहे. तर याच्याबद्दल आम्ही यापूर्वी विविध सरकारांकडे आग्रही सुद्धा राहिलेलो आहोत. अशा पद्धतीचे काही कायदे महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहेत, पण त्याची जितक्या काटेकोरपणे अंमलबजावणी व्हायला पाहिजे तितक्या काटेकोरपणे ती होताना दिसत नाही, म्हणून मनसेने या पद्धतीवर भरपूर आंदोलनसुद्धा केलेली आहेत. तर एका पद्धतीने कर्नाटकामध्ये जर ही गोष्ट होत असेल तर ती चांगली गोष्ट आहे, तशाच पद्धतीने ती महाराष्ट्रातही व्हावी अशी मागणी आमची पूर्वीपासूनची व्हायला काही हरकत नाही आहे.
आपल्याकडे नियम आहे की ज्या कंपन्या ज्या गावामध्ये येतात, ज्या विभागामध्ये येतात, तिथले स्थानिकांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. म्हणून मी सांगितलं की काही भौगोलिक परिस्थिती बघता गडचिरोलीमध्ये 70 ते 75% लोकांना त्याच्यातनं रोजगार मिळू शकतो. आता आमच्या कोकणामध्ये गेलात तर 50-55% लोकांना मिळू शकतो, कारण आमचा माणूस जो आहे तो mumbai ला असतो, पुण्याला असतो. त्याच्यामुळे तो नियम आहे आणि अनेक कंपन्या म्हणजे 90% कंपन्या तो फॉलो करतात.
Zee 24 taas.